आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
चोरडिया इंडस्ट्रियल पार्क तर्फे दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी वृक्षारोपण कार्यक्रम घेण्यात आला. सदर वृक्षारोपण चोरडिया इंडस्ट्रियल पार्कच्या सांगवी, नायगाव, धनगरवाडी या हद्दीत करण्यात आला. सदर कार्यक्रम पर्यावरणाचे संतुलन राखणे ही काळाची गरज या अनुषंगाने घेण्यात आला. यावेळी चोरडिया इंडस्ट्रियल पार्कचे मॅनेजिंग डायरेक्टर sir Pradeep Chordia sir व इतर स्टाफ उपस्थित होता. यावेळी चोरडिया सरांनी स्टाफला झाडे लावा झाडे जगवा या विषयावर योग्य मार्गदर्शन केले. तसेच चोरडिया इंडस्ट्रियल पार्कतर्फे सांगवी गावात सामाजिक उपक्रम घेतले जातात. तसेच सांगवी गावातील जिल्हा परिषद शाळेसाठी दरवर्षी मदत केली जाते. शाळेतील मुलांना कॉम्प्युटर सेट, शालेय साहित्य, वही, पुस्तके, स्कूल बॅग दिली जातात. तसेच झाडे लागवा झाडे लावा झाडे जगवा असा संदेश देण्यात आला. कॅमेरामनसह संदेश चव्हाण. आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.